गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे म्हटल्यानंतर आपल्याला सुद्धा तयारीला लागायला हवं नव्ह का? तर गणपती बाप्पाच्या आवडीचे म्हणायला गेलात तर उकडीचे मोदक, पण सगळ्यांनाच उकडीचे मोदक जमतील असं नाही. तर आज तुम्हाला उकड न घेता परफेक्ट उकडीचे मोदक कसे करायचे ह्याचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. कोणीही सहज हे मोदक करणार, दिवसभर जरी तुम्ही ठेवलात तरी अगदी मऊ लुसलुशीत लोण्यासारखे हे मोदक राहणार. मला असे परफेक्ट मोदक करण्यासाठी भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला उकडीचे मोदक करण्यासाठी चोय करायची असते, त्याच्यासाठी आपल्याला हवा असतो ओला नारळ. तर ओला नारळ कसा फोडायचा बघा, स्वच्छ अगोदर धुवून घ्यायचा, मग आपल्याला सगळीकडं खलबत्त्याने अशा प्रकारे वरून ठोकायचं आहे. एका ठिकाणीच ठोकत राहायचं नाही, नारळ गोल गोल फिरवून ठोकत राहायचं आहे, म्हणजे असा गोल 2 वाट्या आपल्या भाग होतात नारळाचे. तर इथं थोडासा व्हिडिओ तुम्हाला नीट दिसला नसेल, पण इथे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. नारळ फिरवत फिरवत त्याच्यावरती आपल्याला ठोका टाकायचा आहे, म्हणजे असे 2 भाग होतात. आता नारळ आपल्याला खवून कसा घ्यायचा आहे बघा. नारळाच्या पाठीमागे जे केसरं असतात का नाही ते काढून घ्यायचे आहेत, म्हणजे आपण जेव्हा नारळ खवतो तेव्हा आपल्या ह्या खोबऱ्यामध्ये कुठेही त्याचा कचरा पडायला नको, म्हणून आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. नंतर आपल्याला हा नारळ कसा खवून घ्यायचा आहे बघा. मोरलीवरती पुढे जे टोक असतं त्याच्यावरती बरोबर ही नारळाची वाटी धरायची आहे आणि अशा प्रकारे खवायचं आहे. सावकाश खवायचं, नाहीतर हाताला लागण्याचे चान्सेस असतात. आता नारळ बघा खवून झालेत, पण कसा खवायचा, जो व्हाईट भाग आहे जिथपर्यंत पांढरा आपल्याला नारळ दिसतो तिथपर्यंत हा आपल्याला खवून घ्यायचा आहे. आता ह्याची वाटी पूर्ण निघाली बाजूला, तर बघा इथे मी जोपर्यंत पांढरा भाग आहे तेच खवून घेतलेला आहे, बाकीचं जे खोबरं आहे ते आपण भाजीसाठी वापरणार आहोत. तर इथं दोन्ही वाटी नारळाच्या आपल्या खवून झाल्यात आणि बघा पांढरा शुभ्र असा आपला हा खवलेला नारळ झाला आहे. आता आपण सोय करायला घेऊयात, किंवा काही जण सारणसुद्धा म्हणतात. त्याच्यासाठी गॅस चालू करून कढई ठेवली, 1 चमच तूप घातलेला आहे, 1 चमच खसखस घातलेले आहे. खसखस छान फुलूसपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. खसखस फुलली की मग आपण खवलेला नारळ घालायचा आहे. तर नारळ हा 1 कप भरून दाबून कप भरला होता, तर 1 कप आहे. तर पहिल्यांदा आपल्याला थोडासा एक अर्धा मिनिट नारळ भाजून घ्यायचा आहे. मग ह्याच्यामध्ये घालायचं आहे गूळ. आपण ओला नारळ हा 1 कप वापरला ना, त्याच्यासाठी आपल्याला अर्धा कप इतका गूळ वापरायचा आहे. हे प्रमाण बरोबर आहे. गूळ घातल्यानंतर आपल्याला सतत मिक्स करायचं आहे, पण हे आपण करत असताना गॅस मात्र आपला बारीकच ठेवायचा आहे, नाहीतरी आपली ही चोय आहे ती कडक होईल, चिकट अशी होईल, सुटसुटीत होणार नाही. त्याच्यामुळे ही आपण सारण करत असताना गॅस मात्र बारीकच ठेवायचा आहे. आता शेवटी आपल्याला काजू बदामाचे काप आणि विलायची पूड घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता इथे चोय मस्त सुटसुटीत अशी आपली झालेली आहे. तर आता आपण मोदकसाठीचं पीठ मळून घेणार आहोत. तर इथं बघा तांदळाचं पीठ हे घरचं आहे. तांदूळ स्वच्छ 3 ते 4 पाण्यातनं धुवून गिरणीतनं दळून आणलेत. त्यांना सांगायचं बारीक दळून द्या, मोदकसाठी हवंय, ते मस्त बारीक असं दळून देतात.
1.5 कप इतकं तांदळाचं पीठ घेतलं आहे. एक चुटकीभर आपल्याला मीठ घालायचं आहे. नंतर इथं बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी साखर बारीक करून घेतले, तर 1 चमच साखर घालत आहे. 2 चमच मैदा घालायचा आहे. चमचा बारीक आहे बघा, तुम्ही 1 चमच जरी मैदा घातला तरीसुद्धा चालेल, ह्याच्यापेक्षा आपल्याला जास्त घालायचा नाही. सगळे हे सुके जिन्नस आपण मिक्स करणार आहोत. आता आपल्याला इथं काही गरम पाणी वगैरे वापरायचं नाही, थंड नॉर्मल जे पाणी असतं तेच आपल्याला घालायचं आहे. 1.5 कप तांदळाचं पीठ घेतलं होतं, तर त्याच्यासाठी इथं मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. तुम्ही 1.5 कप तांदळाच्या पिठीसाठी 1.5 कप पाणी वापरलात तरीसुद्धा चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. पण इथं थोडंसं मी पाणी कमी वापरते, म्हणजे पीठ मळताना पाणी घेऊन मळलं की पीठ आपलं छान असं भिजलं जातं किंवा आपलं छान असं मळलं जातं. आता 1 कप संपूर्ण पाणी वापरून छान असं मिक्स केलेलं आहे. आता आपण हाताने एक गोळा करून घेणार आहोत. ह्या तांदळाच्या पिठीमध्ये आपण चुटकीभर मीठ घातलं, जेणेकरून आपला मोदक हा चवीला लागेल. आपण पिठी साखर 1 चमच घातली, जेव्हा आपण वरची पारी खाऊ तेव्हा ती सपाक लागणार नाही, गोडसर छान लागेल. आपण ह्याच्यामध्ये 2 चमच मैदा वापरला, ह्याच्यामुळे आपल्या पिठाला छान अशी बाइंडिंग येते, आपला कुठेही चिरला जात नाही मोदक आणि पांढरा शुभ्र असा मोदक होतो. त्याच्यामुळे आपण हे साहित्य पिठामध्ये घातलेलं आहे. आता बघा छान असा पिठाचा गोळा करून घेतलेला आहे. आता 5 मिनिटं आपण एक वाफ काढून घेणार आहोत. त्याच्यासाठी इथे चाळण घेतले, चाळणीला थोडंसं तूप लावून घेतलंय, म्हणजे हे कुठे चिटकायला नको. नंतर जे आपण पीठ मळलं ना त्याची मुटकी असे वळायचे आहेत. बघा मी हातावर कसे करते, किंवा तुम्ही छोटं छोटं पीठ घेऊन गोल गोल करून टाकला तरीसुद्धा चालेल. फक्त छोटं छोटं करून टाकायचं आहे, म्हणजे काय होतं ह्याला वाफ छान बसली जाते. आता बघा इथे चाळणीमध्ये ठेवून झालं, बाजूला इथे पाणी अगोदरच उकळायला ठेवलं होतं. आता ही चाळण आपल्याला ह्या पातेल्यावरती नेऊन ठेवायची आहे. आपण वरती झाकण ठेवूया आणि फक्त 5 मिनटं वाफ काढणार आहोत. आपण उकडून पीठ घ्यायचं म्हटलं की आपल्या पातेल्याला बरेच असं तांदळाचं पीठ चिटकलेलं असतं आणि एक 10 मिनटंसुद्धा लागतात उकड घ्यायला, पण आपल्याला फक्त इथे 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. 5 मिनटं झाली की आपल्याला चाळण खाली काढून घ्यायची आहे, गॅस बंद करायचा आहे आणि परातीमध्ये आपल्याला हे पीठ काढायचं आहे. मग बघा एखादा ग्लास पेला घेतला तरीसुद्धा चालेल, त्याला तूप लावायचं आहे, म्हणजे आपलं जास्तीचं मिश्रण हे आपल्या ग्लासला चिटकणार नाही. नंतर बघा आपल्याला अशा प्रकारे हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप गरम आहे म्हणून इथे मी ग्लासचा वापर केलेला आहे. तर आपल्याला हे अशा प्रकारे मुटके जे वळले होते ते फोडून घ्यायचे आहेत ह्या पद्धतीने. आपण पिठीमध्ये तूप घातलं नव्हतं, त्यामुळे आता आपल्याला इथे अर्धा चमच इतकं तूप घालायचं आहे आणि छान असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं होता होईल तेवढं आपल्याला पीठ छान मळायचं आहे, म्हणजेच की आपले मोदक कुठेही चिरले फाटले जात नाही, छान असे एकसारखे मोदक होतात. आधी हाताला चटके मग मिळते भाकरी, हे काही खोटं नाही आहे. त्यामुळे आपल्याला मेहनत जर केली तर फळ हे चांगलं भेटतं. त्यामुळे इथे पिठाला आपल्याला मेहनत घ्यायची आहे. पीठ जर आपण चांगलं व्यवस्थित मळलं तर आपला मोदक कुठेही फाटला किंवा चिरला जात नाही, पाहिजेल तसे आपले हे मोदक होतात. तर इथं बघा थंड पाण्याचा हात घेऊन मी कसं पीठ मळत आहे. आपल्याला होता होईल एवढं छान असं मर्दून मर्दून स्मूथ असं पीठ मळून घ्यायचं आहे.
बघा तुम्हाला इथे दिसतच असेल पीठ कसं छान चिकणं असं मळून घेतलेलं आहे. आता आपलं हे मोदक करण्यासाठीचं पीठ बरोबर झालं का नाही किंवा योग्य आहे की नाही ते कसं ओळखायचं बघा. एक छोटासा गोळा घेऊन अशी पारी करायची. ती पारीला कुठेही चीर जात नाही कडेने, म्हणजे आपलं पीठ छान मळलेलं आहे असं समजायचं. आता आपण हा गोळा जो आहे पिठाचा तो एखाद्या डब्यामध्ये किंवा पातेल्यामध्ये असा ठेवायचा आहे. हे पीठ असं झाकून ठेवल्यामुळे आपलं मोदकांचं पीठ कुठेही कडक होत नाही, थोडंसं गरम असं राहतं, मग आपल्याला मोदक सहज वळायला येतात. तर चोय बघा छान अशी थंड झालेली आहे. आपण चोईमध्ये मीठ नव्हतं घातलं तर एक चुटकीभर इथं मीठसुद्धा घालून मिक्स केलेलं आहे. तुम्ही चोय करत असताना मीठ घातला तरीसुद्धा चालेल. आता ज्या चाळणीमध्ये आपण मोदक उकडणार आहोत त्याच्यामध्ये ओला रुमाल करून आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. नंतर बघा इथं मोदक करण्यासाठी मी कुठलाही साचा वगैरे वापरणार नाही. तर इथं माझ्याकडे एक साधाच असा चमचा आहे प्लॅस्टिकचा, जो की आपण नैवेद्यासाठी भात वगैरे काढण्यासाठी घेतो, जो की तो भात छान दिसतो. तर इथं मी त्या चमच्याचा वापर करून मोदक करणार आहे. तर आपल्याला काय करायचं, चमच्याला पूर्ण सगळीकडं तूप लावून घ्यायचं आहे आणि जो पिठाचा गोळा आहे तो छान असा हातावरती मळून तो दाबून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलाच मी कशा प्रकारे सगळीकडं गोल गोल फिरवत दाबून घ्यायचा आहे. मग अलगदपणे चमच्यातून आपल्याला ही वाटी तयार झालेली काढून घ्यायची आहे आणि चोय घालायची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर इथं मी 2 चमच इतकी चव घातलेली आहे, कारण चव भरपूर असेल तरच मोदक खाण्यात मजा आहे. मग आपण जी पारी तयार केली का नाही त्याच्या कडा ज्या आहेत ना त्या दाबून पातळ करायच्या आहेत आणि मग आपल्याला मोदक हाताने जवळ घेत अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. आता ह्याचे जे वरचे वण आहेत ते आपण मोदक गोल गोल फिरून थोडेसे मुजलेले आहेत. नंतर बघा ह्याला डिझाईन कशी करायची आहे आपल्याला. टूथपेस्ट तरी आपल्या घरी असतेच, त्यांनी अशा प्रकारे डिझाईन करून घ्यायचे आहेत ह्या पद्धतीने. बघा आपला मोदक किती ॲट्रॅक्टिव्ह, अगदी छान, कोणीच म्हणणार नाही तुम्हाला की ह्या कपाचा वापर करून तुम्ही इतके छान असे मोदक केले. आता तुमच्याकडे जरी हा कप नसेल मग हाताने कसे करायचे बघा. आपण कप बाजूला ठेवूयात. हाताने मोदक करण्यासाठी बघा इथे छोटासा असा गोळा घेतलेला आहे, सुक्या पिठामध्ये बुडवून घेतला आणि हातावर आपल्याला दोन्ही बोटाच्या मध्ये अशी पारी करून घ्यायची आहेत. पारीच्या कडा बघा एकदम पातळ करायच्या आहेत, होता होईल पारी इतकी आपल्याला पातळच करायची. मग आपल्याला ह्याच्यामध्ये चोय घालून घ्यायची आहे आणि ह्याच्यावरच्या ज्या पाकळ्या आहेत त्या आपण 11 पाकळ्यांचा मोदक करत आहोत. त्याच्यासाठी बघा एक बोटाचं अंतर ठेवायचं आणि मधल्या बोटाने आणि अंगठ्याने ह्याला चिमटा घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला जवळून दाखवते बघा ह्या पद्धतीने. जर चिटकतंय असं वाटलं तर तुम्ही पाण्याचा हात घेऊ शकता. आपण मोजूयात आपल्या 11 पाकळ्या आहेत का, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. आता ह्या 11 पाकळ्या ज्या आहेत का नाही त्या आपल्याला एका दिशेनेच जवळ करायच्या आहेत. बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला इथे मी दाखवतच आहे. अलगद हाताने करायचं आहे. जर तुम्हाला वाटलं हाताला चिटकतंय तर थोडंसं तुम्ही पाण्याचा हात घेऊ शकता.
नंतर वर जे एक्स्ट्राचं पीठ असतं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि वरती जे मोदकचं नाक आहे ते असं ठेवायचं. बघा इथं तुम्ही हाताने सुद्धा ह्या पद्धतीने मोदक करू शकता. जर पीठ चांगलं मळलं असेल तर मग तुम्ही हाताने मोदक करा किंवा साच्याने, कुठेही मोदक तुमचा चुकला जाणार नाही. तर तुम्हाला आणखीन एक इथे मी मोदक दाखवते, मी टूथपेस्टनी कशा प्रकारे डिझाईन केली. बघा इथे तुम्हाला स्पष्टपणे जवळून दाखवलेलं आहे. अशा प्रकारे जरी डिझाईन केल्यानंतर खूप छान असा दिसतो. जर तुम्हाला हाताने केलेले आवडत असेल तर ते तुम्ही तसे करू शकता किंवा असे टूथपेस्टनी डिझाईन करू शकता. बघा दिसायला किती मोदक आपला छान दिसत आहे. मैद्याचं पीठ घातल्यामुळे पांढरे शुभ्र इथं आपले मोदक होतात. तर सगळे मोदक इथं अशा प्रकारे करून घेतलेत. आता ह्याच्यावरतून आपण थोडेसे केशरचे धागे लावणार आहोत. नाही लावले तरी सुद्धा चालतात, पण लावले की जरा दिसायला छान दिसतात. आता हे आपण मोदक उकडायला ठेवणार आहोत. तर बाजूला बघा पातेलामध्ये पाणी अगोदरच उकळायला ठेवलेलं होतं. तुम्ही स्टीमरमध्ये केलात तरी चालेल किंवा इडली पात्रामध्ये हे असे मोदक उकडून घेतलात तरीसुद्धा चालेल. तो बाजूला आपला एक्स्ट्राचा रुमाल होता का नाही तो मोदकवरती झाकून आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 15 मिनटं आपण हे उकडून घेणार आहोत. तर बघा राहिलेल्या पिठाचे इथं 4 मोदक आणि 4 आपल्या हे पाऱ्या झालेल्या आहेत. 15 मिनटं बरोबर झालीत. 15 मिनटानंतर आता मोदक बघूया. आता हे शिजलेत कसे समजायचे, तर आपण मोदकला बोट लावून बघायचं, आपल्या हाताला चिटकत नाही पीठ म्हणजे हे शिजले असं समजायचं. आता आपण गॅस बंद करून चाळण खाली काढून घेणार आहोत. आपल्या इथं उकडीचे मोदक आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. इथे बरोबर 9 आपले हे उकडीचे मोदक झालेले आहेत. तुम्ही 11 करू शकता किंवा 21 करू शकता. तर एकदम छान मऊ लुसलुशीत इथं मोदक झालेत. तुम्हाला इथे आता मी दाबून तर दाखवलंच, आता मोडूनसुद्धा दाखवते. बघा आतमधलं सारण भरपूर भरल्यामुळे किती छान चवदार असा आपला मोदक झालेला आहे. वरण साजूक तुपाची धार सोडायची आणि इथं आपले गणपती बाप्पासाठी उकडीचे मोदक तयार झाले. माझा नेहमी एकच हेतू असतो की साध्या सोप्या पद्धतीत छान सगळ्यांना जमतील असे व्हिडिओ घेऊन यायचा. तर आजचा सुद्धा व्हिडिओ अगदी असाच होता. जरी तुम्हाला मोदक करायला येत नसतील तरीसुद्धा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही मोदक करायला शिकाल. मऊ लुसलुशीत सुबक आणि दिवसभर लोण्यासारखे मोदक राहण्यासाठी भरपूर अशा टिप्स सांगितल्यात, त्या फॉलो करून तुम्हीसुद्धा असे मोदक करा. मग व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.